श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि सकाळी सकाळी आईची आणि माझी सुरुवात पावणे तीन वाजेलाच झाली होती. रात्री जरी साडेबारा वाजता झोपलो होतो, परंतु गावाला जात असताना झोप लागत नसते, कारण की निघण्याचं टार्गेट पण तेवढ्याच त्या टायमाला असतं आणि त्या गोष्टी सगळ्या त्याच वेळेला होऊन जाणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. तर जेव्हा गावाला जात असते तर गावाला जाण्याची ओढ ही वेगळीच असते, परंतु माझं मन सगळ्यात जास्त दुखत दुखत असतं ते म्हणजे या झाडांकडे बघून, कारण की तिकडनं आल्यानंतर आणि उन्हाळा पण आहे आणि झाडांकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर म्हणून मग झाडांना पाणी देणं सकाळी सकाळी जेव्हा जात असते पहिले, तर आता वाजले होते सकाळी पाच आणि झाडांना पाणी देऊन जाते म्हटलं, म्हणजे दोन दिवस झाडांना पाणी द्यायची गरज पडणार नाही. आणि जेव्हा गावाला जात असते तेव्हा माझा सगळ्यात जीव म्हणजे आपले जशी पोटची मुलं असतात त्या मुलांमध्ये आपला जसा जीव अटकत असतो तसेच ह्या झाडांकडे बघून मला खूप वाईट वाटत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी खालची झाडं असतात ती खालची झाडांकडे बघून मला काही वाटत नाही, कारण ती नर्सरीमधनं आणल्यानंतर ती व्यवस्थित अशी ग्रो होत असतात. परंतु मनी प्लांटकडे कडे बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटत असतो, कारण की मनी प्लांट ग्रो व्हायला वाढायला खूप वेळ घेत असतो आणि माझा मनी प्लांट खूप छान झालेला आहे, त्याच्यामुळेच मला खूप वाईट वाटत असतं. आणि पहिले झाडांना जाण्याच्या अगोदर दोन दिवस लागेल असं पाणी टाकून गेली, कारण की ते पाणी टाकल्यानंतर दोन दिवसांनी जी माझी मैत्रीण आहे तिला मी घराची चाबी देऊन आलेली आहे, म्हणजे देऊन जाते आहे, तर ती झाडांना अल्टरनेट डेला पाणी टाकणार आहे. त्याच्यामुळे मला टेन्शन नाही की ती पाणी टाकून देईल असं म्हणून. फक्त स्वामी महाराज कृपेने झाडं व्यवस्थित राहिले पाहिजे, कारण की गावी जात असताना तिथे राहिल्यानंतर घरातलं काही नुकसान होईल असं काही वाटत नाही, परंतु झाडांचं नुकसान नको व्हायला पाहिजे म्हणून मग तेच जास्त वाईट वाटत असतं. आणि सकाळी सकाळी वातावरण जरी थंड आणि गारवा असला परंतु आईला आणि मला खूप जास्त गरम होत होतं, कारण की आम्ही पटपट आवरत होतो आणि कामं संपतच नसतात, किचनमध्ये पण खूप गरम होत असतं, त्याच्यामुळे मग दोघींनी पटापट पटापट आवरून घेतलं.
म्हणून त्याच्यामुळे मग मी जायच्या अगोदर नेहमी तीच रांगोळी वगैरे पुसून जाते, तिला निर्माल्यामध्ये टाकून जाते आणि आजूबाजूचा एरिया पण पुसून जाते, म्हणजे तिकडून आल्यावर परत तसंच तसं नको राहायला पाहिजे. तर घरं वगैरे झाडले गेले माझे सगळे. आणि आईने मला सांगितलं की आईला किचन ओटा पुसायला आवडत नाही सहसा, तर मग मी किचन वगैरे मी सगळं क्लीन करून घेतला. कसं असतं, आपण जेव्हा गावाला जात असतो तेव्हा अगोदर मी काय करायची, मुली लहान राहायच्या तेव्हा बाकी झाडू पोछा नाही करून जायची, परंतु आता मुली पण मोठ्या झाल्या आहेत, म्हणजे तिकडून आल्यानंतर आपण जे काही घरामध्ये जे जसंच्या तसं राह म्हणजे टाकून जातो, ठेवून जातो जसंच्या तसं, तिकडनं आल्यानंतर खूप जास्त आवरायला खूप जीवावर येत असतं. आणि कारमध्ये बसल्यानंतरसुद्धा आपल्याला एक मनशांती लाग लाभत असते, एक सॅटिस्फॅक्शन लाभत असतं की घरातलं सगळं आवरलं गेलं बाबा, आता तिकडून आल्यावर एवढं काही राहणार नाही. आणि हा माठ पण आम्ही खूप दिवसापासून बाहेर ठेवला होता थंड पाणी होण्यासाठी, तर मांजर वगैरे जर बाल्कनीत कोणी जास्त दिवस आलं नाही, जर सुनसुनाट दिसला तर बा मांजरसुद्धा येण्याचे चान्सेस असतात, मग ती माठ वगैरे फोडून जाईल वरून उडी मारून, म्हणून मग हा माठ घरातच ठेवून घेतला आणि त्याच्यात पाणी टाकून दिलं, जेणेकरून कोरा माठ घरामध्ये ठेवत नाही. त्याचं कोरा माठ घरात ठेवणं म्हणजे हे चांगलं लक्षण नसतं. तर मग ते उरलेलं पाणी होतं ते पण कोऱ्या माठामध्ये रिकाम्या माठामध्ये भरून गेली. आणि पाण्याचं जे साठा केलेला असतो आपण, जो अल्टरनेट डेला कॉर्पोरेशनचं पाणी येत असतं, तर मग तिकडून आल्यानंतर परत पाणी लागेल, तर दोघी पाण्याच्या माठावर आणि पिंपवर ओढणी आणि टॉवेल म्हणजे ओढणी टाकून गेली मी, जेणेकरून जे कॉक्रोचचं मी रात्री पावडर टाकून गेलेली होती तर कॉक्रोच मरण्याचे चान्सेस, कुठेतरी उतरण्याचे चान्सेस असतात पाण्या वगैरेमध्ये. तर मग त्या दोघींवर कपडे टाकून गेली, म्हणजे पाण्यामध्ये डस्ट पण जाणार नाही आणि ते कॉक्रोच वगैरे म्हणजे औषध खाल्लेलं राहतं त्याचे चान्सेस, जे पावडर त्यांना टाकलेलं आहे पहिल्या दिवसाच्या रात्री रात्रीला जो माझा याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे त्याच्या जर तुम्ही बघितला असेल तर मी रात्री किचन ट्रॉलिंगखाली पावडर टाकून गेलेली. तर मग तशा ओढण्या टाकून घेतल्या आणि त्यानंतर ह्या ज्या ट्रॉली असतात त्या जाण्याच्या अगोदर प्रत्येक वेळेस त्या ट्रॉली पूर्ण ओपन करून जाते मी. म्हणजे आपण जेव्हा एकटे घरामध्ये असतो, जेव्हा आपण दिवसभर घरामध्ये असतो तेव्हा त्या ट्रॉली नेहमी लावलेल्या असतात. आता घरामध्ये कोणीच नाही तर ह्या ट्रॉली जर ओपन केल्या ना तर जे धान्य ठेवलेले असतात आपण, ज्या काही आपण आपले जे जिन्नस असतात घरामध्ये, धान्य असतात, त्यांना पूर्णपणे हवा लागून जाते आणि इतक्या दहा पंधरा दिवस किंवा आठ दहा दिवस ते ओपन जर राहिलं तर तिथला जो मॉइश्चर असतो तो मॉइश्चर पण कमी होऊन जातो. असंच प्रत्येक वेळेस जाताना करून जाते आणि हे आम्ही लक्षातच ठेवतो दोघीजणी, हे आणि मी दोघीजणी हे लक्षात ठेवलं म्हणजे एकाने लक्षात ठेवलं म्हणजे एकमेकांना आम्ही आठवण करून देतो. आणि निघताना सगळं आवरल्यानंतर नेहमी या ट्रॉल्या ओपन करून जाते. आणि इथं माझं घरातलं सगळं आवरलं गेलं, नंतर हातपाय वगैरे फ्रेश होऊन आले मी, हातपाय वगैरे धुतले आणि मग तयारी करताना सगळेजणी माझी वेटिंग करत होते. सगळ्यांची तयारी झाली होती, सगळे फ्रेश झाले होते आणि सर्वजणी पुढच्या हॉलमध्ये बसले होते. परंतु निघताना खूप फजिती होऊन जाते, कारण आम्ही निघण्याचं टार्गेट ठेवलं होतं शार्प पाच वाजता घरातनं निघू असं म्हणून, परंतु सगळं आवरत आवरत सगळं पूर्ण टोटली आवरत आवरत तरी एक तास लेट झालो. कपडे वगैरे पण धुवून घेतले, मशीनलाच सगळ्यांच्या आंघोळी झाल्या आणि मशीनलाच कपडे वगैरे लावून घेतले, कपडे पण वाळवून गेली, म्हणजे जेणेकरून तिकडं तिकडनं आल्यानंतर पण ते आपले जे कपडे होते आंघोळ झाल्यानंतर ते कपडे पण लावून घेतले, तिकडून आल्यानंतर काही राहणार नाही. आणि निघताना आमची पूर्ण फॅमिली देवघराला नमस्कार करून जाते आणि महाराजांना आम्ही नेहमी सांगून जातो की महाराज आमच्यासोबत चला आणि घरावर लक्ष ठेवा.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. चामुंडा माता की जय.
आणि कारमध्ये बसल्यानंतर मग असा जयघोष जय जयकार करून घेतो. आणि आता आम्ही रस्त्याला लागलो होतो. तर माझं म्हणण्याचा उद्देश असा होता की महाराजांचं एकच रूप नसतं, महाराजांचे खूप रूपं आहेत. ते कोणत्या रूपामध्ये आपल्याला कधी कशी मदत करून जातील हे सांगता येत नाही. म्हणूनच आम्ही निघताना म्हणतो की महाराज घरावर लक्ष ठेवा आणि आमच्यासोबत चला असं म्हणून. आणि एक काय झालं, सुरुवातीला मी ट्रॉल्या लावून गेली, ट्रॉल्या ओपन करून गेली आणि नविकाला असं वाटलं की ह्या ट्रॉल्या कोण ओपन करून गेलं, तर तिने परत त्या ट्रॉल्या परत लावून घेतल्या तिने ट्रॉल्या. आणि मी जेव्हा मुजरा करायला आली महाराजांना तेव्हा मला खूप जास्त राग आला की ऑलरेडीच उशीर झालेला आहे आणि अजून परत तुम्ही जास्त उशीर करत आहे, तर ह्या ट्रॉल्या कोणी लावल्या असं म्हणून. तर परत मला त्या ट्रॉल्या ओपन कराव्या लागल्या आणि तिथं मला राग आला होता, तर तोसुद्धा व्हिडिओमध्ये येऊन गेला. तर आम्ही रस्त्याला लागलो आणि सकाळी सहा वाजेला शार्प सहाला आम्ही घरातनं निघालो आणि निघाल्या निघाल्या लगेच नविकाला भोसरीमध्ये लगेच नविका म्हणते की मम्मा भूक लागली असं म्हणून. आणि बघा लवकर उन्हाळा असल्यामुळे लवकर सनराईज व्हायला सुरुवात होऊन जाते, लवकर सूर्य वरती यायला लागतो. तर बघा इतकं सुंदर वातावरण वाटत होतं, खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. आणि नेहमी कसं असतं ना, प्रत्येक वेळेस आम्ही गावाला जायला निघालो की आळेफाटा येण्याची मी वाट बघत असते, कारण की आळेफाट्याला ह्या फुलमाळा मिळत असतात आणि त्याचीच मी वाट बघत असते. ह्या फुलमाळा भेटल्या म्हणजे माझ्या प्रवासाला खूप छान सुरुवात होत असते. आणि पुढे आल्यानंतर हे आकाश मिसळ हाऊस आहे, एवढं सुंदर तिथं साऊथ इंडियन जे आकाश मिसळ हाऊस आहे, तर एवढं छान तिथं नाश्ता भेटत असतो. तर आम्हाला नाश्ता तर काही करायचा नव्हता, परंतु आईला आणि मुलींना म्हटलं एक आठवण राहून जाईल. आई सोबत होती, आई आत्तापर्यंत सोबत यायची नाही, परंतु आईला आणि दोघींना म्हटलं तुम्ही इथं फोटो काढून घ्या. तर इथं फोटो आणि व्हिडिओ सेशन करायचं काम सुरू होऊन गेलं होतं माझं. तर खूप छान हॉटेल ही ही. आम्ही नाश्ता वगैरे केला नाही, फक्त थोडं फ्रेश होऊन घेतलं आणि पाय पण भरले जातात म्हणून पायही मोकळे करून घेतले आणि थोडा टाईम तिथं थांबलो दहा एक मिनटं. आणि त्यानंतर पुढे जाऊन परत पुढे आलो आम्ही नाशिकच्या थोडं नाशिक अलीकडे होतो थोडं, तर नाशिकच्या इकडं आम्ही आलो आणि सगळ्यांना भूक लागल्या होत्या. दहा सव्वा दहा वाजून गेले. तर सगळेजणी म्हटलो की नाश्ता करण्याच्या ऐवजी घरूनच जे आणलेलं आहे तर तेच आपण जेवण करून घेऊ पुढे जाऊन. तर सावली शोधत होतो बऱ्याच टायमापासून, एक झाड मिळेल, दाट असं झाड मिळेल आणि तिथं सावली असेल. तर मग खूप जास्त सर्चिंग करत करत एक चांगली आणि स्वच्छ जागा आम्हाला म्हणजे शोधायची होती आणि बघायची होती. तर खूप सर्चिंगनंतर मग हे एक दाट निंबाचं झाड होतं आणि तिथं एक दाट सावली मिळाली आणि तिथं जेवायला बसलो. परंतु जेवायला बसल्यानंतर आजूबाजू जिकडं ऊन होतं तिकडची जागा पूर्ण कडक होती आणि कोरडी झाली होती, परंतु इथं सावली असल्यामुळे इथली जागा थोड्या बऱ्यापैकी ओली होती. पण it's okay. घरून आम्ही अंथरायचं डबल घेऊन गेलो होतो, दोन तीन दोन बेडशीट आणि एक मॅट घेऊन गेलो होतो. तर हे बसण्यासाठीच आम्ही घेऊन गेलो होतो ॲक्च्युली. तर मग तिथं जेवायला बसलो आणि जे हॉटेलमध्ये आपण जेवण करतो, हॉटेलमध्ये जे जेवणाला बसतो त्या फिलिंगपेक्षा हे जे फिलिंग्स असतात जे आपण बाहेर निसर्गाच्या म्हणजे हवेशीर वातावरणामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण जर जेवायला बसलो आणि तेही घरचं जेवण घरचं जेवण खाऊन जर आपण घेऊन जर गेलो आणि ते जर जेवायला बसलो तर ती मजा काही औरच असते आणि आम्हाला आणि मुलींनासुद्धा खूप छान वाटत होतं.
एक खूप छान फिलिंग्स असतात त्या, कारण आपण घरचं जेवण करत असतो आणि कसं असतं हॉटेलमध्ये, आता हॉटेलचं खाऊन खाऊन म्हणजे नको वाटतं हॉटेलचं खायला. कारण काय असतं, प्रत्येक हॉटेलमध्ये गेल्यानंतर पनीरच्या भाजीचा मसाला पण सेम तोच असतो, शेवभाजीचा मसाला पण तेच असतो, मिक्स व्हेजचा मसाला पण तेच असतो आणि मटर मटर पनीर असो, मिक्स पनीर असो, पनीर कढाई असो, पनीर हांडी असो, सगळ्या भाज्यांचा मसालाची टेस्ट सेम तेच लागत असते. म्हणून आता बाहेरच्या भाज्या घेण्याचं पण नको वाटत असतं. म्हणून मग हे घरचं जेवण असतं ते काहीतरी वेगळंच असतं घरचं जेवण, आणि तेही असं निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये, तेही म्हणजे खूप छान फिलिंग्स असतात त्या. तर अशा प्रकारे आम्ही जेवणाला बसलो. साडेदहा जरी वाजले होते, घरी तर साडेदहापर्यंत फक्त नाश्ताच झालेला असतो, परंतु इथं नाश्तापेक्षा सगळ्यांना जेवणाची भूक लागलेली होती आणि आजूबाजूला तो व्हिडिओ घेतला गेला नाही. बाजूच्या एका शेतामध्ये कैरीचं झाड होतं, आंब्याचं झाड, तर तिथून छानपैकी जाऊन बघा हे समोरचं झाड आहे, तर तिथं छानपैकी जाऊन अचानक लक्ष गेलं, जेवता जेवता थोडंसं जेवणाला सुरुवात झाली आणि अचानक यांचं लक्ष गेलं आणि तिथं जाऊन मी कैरी तोडून आणली. तेव्हा व्हिडिओ घ्यायचा मला विसर पडला. आणि त्यानंतर मग आमची जेवणं वगैरे झाली, जेवणं वगैरे आवरली आणि सगळ्या बॉटल रिकाम्याच झाल्या होत्या. तर मग त्या रिकाम्या झालेल्या बॉटलांना भरून घ्यायचं होतं, म्हणजे कुठे कार थांबवण्याची गरज पडत नाही. आणि त्यानंतर मग चार तासांनी आम्ही आता आलो कुठे हे तुम्हाला मी सांगते. तर सॉरी, मी तुम्हाला थोडं लेट सांगितलं. तर आम्ही आलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला नेहमी आम्ही इथं येत असतो, खूप काही दिवसांनी गॅप पडला की इथं येत असतो. त्र्यंबकेश्वरला नाशिकपासून म्हणजे हार्डली टेन फिफ्टीन मिनिटचं डिस्टन्स आहे, दहा पंधरा मिनिटाचं. त्र्यंबकेश्वरला इथं आलो की मग इथं आम्ही कोणत्याच लॉज वगैरे कोणते रूम बुक करत नाही. आम्ही डायरेक्ट इथं गजानन ट्रस्ट म्हणून एक निवास आहे, भक्त निवास आहे गजानन ट्रस्ट म्हणून. मे बी काही माझ्या काही सबस्क्रायबर किंवा काही व्ह्युअर्सला माहिती असेल तर इथं भक्त निवास जे गजानन महाराजांचं आहे तिथं आम्ही आ येतो डायरेक्ट. तर पाच बेड दिले त्यांनी आम्हाला साडेपाचशे रुपयामध्ये आणि गरम पाणी सकाळी सहा ते साडेआठपर्यंत गरम पाणी मिळतं आणि त्यानंतर छान मेंटेन केलेलं असतं. साडेपाचशे रुपयामध्ये एवढं चांगलं कोण देऊन जातं. लास्ट टाईम आम्ही जेव्हा नाशिकला थांबलो होतो त्यावेळेस बाराशे रुपयामध्ये एकच बेड मिळतो आणि तोही चार जणी त्याच्यावर झोपू शकत नाही व्यवस्थित, अशा पद्धतीचे बेड असतात हजार बाराशे पंधराशे रुपयामध्ये. परंतु एवढे छान त्यांनी मेंटेन केलेलं असतात त्या लोकांनी आणि माऊली, प्रत्येकाला माऊली म्हणूनच ते आपल्याला रिस्पेक्ट देत असतात. आणि अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून हे भक्तनिवास आहे गजानन महाराजांचं ट्रस्ट आणि हे गजानन महाराजांचं मंदिर आहे समोर जे बघितलं ते खूप छान वातावरण होतं, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे सगळीकडे आता पाऊस पण पडत आहे आणि हे इतकं छान वातावरण आहे. आम्ही बारा साडेबाराला पोचलो तिथं. थोडासा बऱ्यापैकी थकवाच आलेला होता, कारण रात्री झोपायलाही लेट झालं आणि पावणे तीनला सकाळी उठलो.
तर कारमध्ये पण झोपायला भेटत नाही. आणि पहिले आम्ही इन्क्वायरी करून आलो की आम्हाला रूम मिळेल किंवा नाही, म्हणून आम्ही असं सहजच गेलो इन्क्वायरी करायला. परंतु तिथं फॉर्म फिलअप वगैरे केल्यानंतर पहिले रूम ताब्यात घेऊन घेतला, कारण की आपण म्हणतो की बाहेर हे असं युद्धाचं वातावरण आहे किंवा बाहेर थोडं क्रिटिकल कंडिशन आहे किंवा पाऊस चालू आहे तर लोकं कोणी येणार नाही. परंतु नाही म्हटलं तरी भक्तनिवास पूर्ण फुल होऊन गेला होता. आणि आम्हाला जायचं होतं इथं, हे मला हसवत होते की आम्हाला जायचं होतं बाहेर ज्योतिर्लिंगाला, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्यो ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरला, त्या ज्योतिर्लिंगाला आणि स्वामी समर्थ महाराजांचं जे गुरुपीठ आहे ते तुम्हाला माहितीच असेल, तर त्या गुरुपीठला आम्हाला जायचं होतं. परंतु हे म्हटले की राखी आता पाऊस सुरू झाला, परंतु काय झालं, पाऊस पडला फक्त अर्धा तास वातावरण करून गेला आणि नंतर एवढं ऊन पडलं तर हे सगळेजणी झोपून गेले. त्रिशा, आई, नविका आणि तिघंजणी झोपले आणि हे आणि मी आम्ही दोघीजणी यांना चहा प्यायचा होता. तर पाऊस पडल्यानंतर थोडं ऊन पडलं आणि थोडी परत सावली पडली, परंतु छान वातावरण करून गेला, एकदम खूप वातावरण छान झालं आणि अशापैकी सुंदर वातावरण झालं. आणि आम्ही दोघीजणी जाऊन चहा पिऊन आले आलो. हे म्हटले मुली झोपल्या आहेत मामींजवळ, तोपर्यंत दोघीजणी टाईम स्पेंड करून येऊ. आणि आम्ही दोघीजणी चहा वगैरे घेतला. तोपर्यंत चहा पिऊन आल्यानंतर यांना उठवलं सगळ्यांना आणि फ्रेश झाल्यानंतर परत आम्ही जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरला, त्या ज्योतिर्लिंगावर आम्ही गेलो आणि तिथं आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. तर जे भक्तनिवास आहे, गजानन महाराजांचं जे भक्तनिवास आहे, त्या भक्तनिवासपासून हार्डली एक दीड किलोमीटर पायी पायी जावं लागतं वॉकिंगवर, तिथं कार घेऊन जावी लागत नाही. तर आम्ही तिथं निघालो आणि माझ्या देवघरामधला जो अळणी अळणीवर ठेवायचा जो शंख असतो तो शंख फुटला होता. एके दिवशी डायरेक्ट देवघरामधनं सगळं लक्ष्मीचा फोटो खाली पडला, तर लक्ष्मीच्या फोटोसहित रात्री जेवण करत होतो आणि अचानक लक्ष्मीचा फोटो खाली पडला आणि त्याच्यासोबत देव पण खाली पडून आले आणि शंखही खाली पडला. तर तो शंख एका साईडला माझा फुटला, तर मी त्या शंखाच्या सर्चिंगमध्ये होती. ॲक्च्युली मला तो गुरुपीठचे जे स्टॉल असतात आपले स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे स्टॉल असतात त्या स्टॉलमध्येच मला घ्यायचा होता. पण इथंच आम्हाला सहा साडेसहा वाजले होते त्र्यंबकेश्वरच्या ज्योतिर्लिंगा ज्योतिर्लिंगाला यायला. तर मी म्हटलं मग तिथले स्टॉल गुरुपीठला जर उशीर झाला तर तिथले स्टॉल जर बंद पडले तर बंद राहिले तर परत परत मला शंख घेता येणार नाही. आणि मला तो शंख घ्यायचा होता दिंडोरी प्रणित केंद्रामधनंच घ्यायचा होता, जसं की गुरु गुरुपीठ किंवा हे दिंडोरी किंवा स्वामी समर्थ केंद्रामधनं. स्वामी समर्थ केंद्रामध्ये घ्यायला गेली पण ते म्हटले की संपलं होतं. तर आत इथं आम्ही ज्योतिर्लिंगामध्ये आलो, आमचे चप्पल वगैरे ठेवले आणि तिथं शंभर रुपयाला अशा प्रकारे टोपली मिळाली फुलांची आणि बेलपानांची. तर बघा आम्ही जेव्हा आतमध्ये एंट्री केली ना आम्हाला एवढा आनंद झाला, खूप आनंद झाला. कारण की काय असतं, जेव्हा आपण एखाद्या तीर्थस्थळावर आलेलो असतो आणि त्या तीर्थस्थळावर गर्दी राह राहणार नाही असं सांगताच येत नाही, एवढी गर्दी असते प्रत्येक ठिकाणी, तर तिथंच मूड डाऊन होऊन जातो दर्शन घेण्याचा. आणि हे असंही म्हणतात की देवाजवळ पोचण्यासाठी देव तुम्हाला एवढ्या सहजासहजी पोचू देत नाही त्याच्याजवळ. ती परिस्थिती खरंच तशीच असते, परंतु ह्यावेळेस माहिती नाही. आम्ही आत्तापर्यंत जेवढी तीर्थस्थळं फिरलो, गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर, कोल्हापूरची महालक्ष्मी, आतापर्यंत जेवढी तीर्थस्थळं फिरलो त्या तीर्थस्थळांमध्ये देवाने खूप जास्त परीक्षा घेतली, खूप जास्त लाईनमध्ये उभं राहावं लागतं. परंतु इथं आल्यानंतर अजिबात गर्दी नाही, इतकुशी पण गर्दी नव्हती तिथं आल्यानंतर. आणि इथं आलो तर आम्हाला आनंद झाला, कारण की गर्दीच नाही, कोणीच नाही, एवढं पटापट पटापट नंबर लागत होता. आणि बघा मी जे हे तुम्हाला दाखवते आहे ना, तर याचं मी एक तुम्हाला माहिती सांगते, एक इन्फॉर्मेशन सांगते. लोकं काय करतात ना, जेव्हा देव देवदर्शनाला जातात तेव्हा हे लक्षात ठेवा, जेव्हा देवदर्शनाला जातात तेव्हा लोकं ह्या खालच्या उंबरठ्याचा पाय नमस्कार करतात. तर चुकूनही खालच्या उंबरठ्याचा नमस्कार करायचा नाही. जेव्हा खालच्या उंबरठ्याचा आपण नमस्कार करतो ते चुकीचं आहे. तिथं बघा राक्षस प्रत्येक ठिकाणी जा तुम्ही. आता मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते, पुढे जाऊन मी तो नंदी महाराजांच्या कानामध्ये जर ती आपल्या मनातली इच्छा सांगितली तर ती इच्छा महाराज शंकर भगवा भगवानपर्यंत पुरवतात आणि आपली ती इच्छा पूर्ण होते. त्यानंतर याच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगत होती की खालचा नमस्कार कधीच करायचा नाही. नेहमी एंट्री करताना वरती गणपती बाप्पा किंवा हनुमान किंवा कोणा कोणत्या तरी देवतेचं चित्र ठेवलेलं असतं, लावलेलं असतं, जेणेकरून गणपती बाप्पाच असतात तर वरती नमस्कार करायचा. खाली राक्षस असतो तर राक्षसाच्या अंगावर पाय ठेवून त्याला आपण त्याला खाली दाबून आपण वरती गणपती बाप्पाचा नमस्कार करायचा, वरच्या देवतेंचा नमस्कार करायचा. आणि इथं आतमध्ये व्हिडिओ घ्यायला एंट्री नव्हती, तर मी यांना म्हणत होती आतमध्ये व्हिडिओ घ्यायला अजिबात एंट्री नाही आहे, तर तुम्ही व्हिडिओ घेऊ नका. तर मी ते सांगत होती तुम्हाला की खालच्या उंबरठ्याचा नमस्कार करायचा नाही. जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा तिथं राक्षस असतो, तर राक्षसावर विजय प्राप्त करून आपल्याला राक्षसाचा पराजय करून आपल्याला आपल्या देवतेचा दर्शन देवतेचं दर्शन घ्यायचं असतं. तर हे तुम्हाला माहिती असेल किंवा नाही हे मला माहिती नाही, परंतु माझ्याकडे जेवढी ही माहिती होती तेवढी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे आम्ही जेव्हा बाहेर निघालो आणि दर्शन जरी पटापट झालं पण तरी पण बाहेर निघाल्यानंतर वातावरण पूर्ण पावसाचं पण नव्हतं आणि पूर्ण उन्हाळ्याचं पण नव्हतं, एवढं सुंदर वातावरण होतं. आणि आई आणि मी तेच म्हणत होतो दोघीजणी की असं वाटत आहे की घरी जावंच नाही, इथंच बसून राहावं असं म्हणून. एवढं सुंदर वातावरण होतं आणि खूप छान शांतता आणि एकदम परम सुख लाग लाभत होतं. आणि हा आहे मेन गणपतीचा उंच असा कळस. जर असं म्हणतात की या कळसाचं फक्त मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यातलं दर्शन नाही घेतलं तरी चालतं, परंतु कळसाचं दर्शन घेतलं तरीसुद्धा आपल्याला ते तीर्थक्षेत्र गेलेल्याचं सुख किंवा तीर्थक्षेत्री गेलेल्याचं पुण्य लाभत असतं असं म्हटलं जातं. आणि खरंच नाशिक सिटी एवढी पवित्र सिटी आहे ना, कारण की आजूबाजूला एवढ्या पर्वतरांगा आणि त्या पर्वतरांगांच्या मध्यभागी असे हे तीर्थस्थानं आहेत. एवढं सुंदर वाटत होतं संध्याकाळच्या वेळेस, एवढं मनाला प्रसन्न वाटत होतं ना, असं वाटत होतं की आपण एका स्वर्गात येऊन बसलेलो आहे. तुम्हाला खोटं वाटेल, परंतु कुठल्याच गोष्टीची आठवण आली नाही, घरची नाही, कुठल्या रिलेटिव्हची नाही, कुठल्या कामांची नाही, कुठल्या जबाबदारीची नाही. बाहेर पडल्यानंतर आमचं दर्शन झालं आतमध्ये आणि बाहेर पडल्यानंतर फोटो सेशन वगैरे करून घेतले आणि महा बाहेर अशी मोठी महादेवाची पिंड ठेवलेली होती, तिचं दर्शन वगैरे घेतलेलं. मुलींना पण खूप जास्त छान वाटत होतं. वातावरण तर एवढं सुंदर होतं. ॲक्च्युली आम्हाला खरंच बसायचं होतं तिथं त्या एरियामध्ये, परंतु गुरुपीठला जायचं पण होतं, कारण की सकाळी गुरुपीठला जर जाऊ आणि खरंच सकाळी गुरुवार होता, खरं तर गुरुवारी सकाळीच गुरुपीठला जाणं महत्त्वाचं होतं, परंतु सकाळी पण लवकर घरी जायला निघायचं होतं सासरी, तर धुळ्याला, तर मग आम्ही काही गेलो नाही आणि बाहेर निघालो, चप्पल वगैरे घेतले आणि ह्या माणसाला जे टीका लावतात आपले, तर त्या दादांना विचारलं की समोर ह्या पर्वतरांगा दिसत आहे, तर त्या व्हाईट पांढऱ्या कलरचं समोर काय दिसत आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं. आता ते खरं खोटं माहिती नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं ते म्हटले की मी खोटं बोलणार नाही. तर ते म्हटले की हे जे दोन पर्वतरांगा तुम्हाला दिसत आहेत, तर त्या पर्वतरांगा म्हणजे भगवान शंकरांनी त्या पर्वतावर त्यांच्या जटा आपटल्या होत्या. बघा आता हे खरं आहे खोटं माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर ह्या ज्या दोन पर्वतरांगा दिसत आहेत, तर ह्या पर्वतरांगांमध्ये भगवान शंकरांनी त्यांच्या जटा आपटल्या आणि त्या जपा जटा आपटल्यानंतर तिथून पाणी निघायला लागलं आणि ते गुपित असं पाणी जेव्हा आम्ही तिथं ज्योतिर्लिंगामध्ये आतमध्ये गेलो, तिथं बाहेरच्या एरियामध्ये मोठी नदी होती, तर त्या जटा आपटल्यानंतर तिथं गायमुखातून पाणी निघायला लागलं. गायमुखातून तिथून पाणी येतं आणि ते पाणी निघून इकडं ज्योतिर्लिंगाकडे ते पाणी येतं आणि प्रत्येक सोमवारी ते पाणी तिथं त्या पर्वतरांगेवर जे ज्योतिर्लिंगावर जे ब्रह्मा विष्णू महेश यांचं मोठं जे चेहरा ठेवलेला आहे, जो फेस ठेवलेला आहे, तर प्रत्येक सोमवारी त्याची तिथं आंघोळ करायला घेऊन जातात असं त्यांनी म्हटलं. आणि जेव्हा आमचं तिकडचं दर्शन झालं त्यानंतर मग आम्ही इकडं गुरुपीठला यायला लागलो. बघा गुरुपीठला येताना बाहेरचा जो हा सिनारिओ होता इतका सुंदर वाटत होता ना, एवढं भारी वाटत होतं की वा काय देवा, म्हणजे बघा आत्तापर्यंत मलासुद्धा ह्या गोष्टींचं एवढं काही गांभीर्य नव्हतं, एवढा सिरियसनेस नव्हता. पण जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे, तुम्हाला मी खरंच सांगते एक गोष्ट, ही गोष्ट लपवत नाही, परंतु बघा जेव्हा आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता असते, काही गोष्टींची गरज असते, त्याच वेळेस आपल्याला त्या गोष्टींचं महत्त्व कळत असतं. मलासुद्धा ह्या गोष्टी एवढ्या पहिले मी एवढं बारीक निरखून बघायची नाही, परंतु जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे तेव्हापासून मला निसर्गाच्या सौंदर्यामध्ये एवढं जास्त बारीक बारीक दिसायला लागलेलं आहे आणि एवढ्या बारीक बारीक गोष्टी आपण त्यावेळेस निरखून बाग बघत असतो. मी सुद्धा एवढ्या निरखून बघते की कुठे चांगला देखावा दिसेल, कुठे निसर्गाचं सौंदर्य दिसेल, जेणेकरून सगळ्यांना इंटरेस्ट वाटेल बघण्यामध्ये.
तर अशाच बारीक बारीक गोष्टींचं मी सर्चिंगमध्ये असते आणि त्याच गोष्टी डोक्यामध्ये असतात की कुठे सुंदर फुलं बघायला मिळतील का, कुठे सुंदर फुलपाखरू बघायला मिळतील का, कुठे सुंदर आकाशामध्ये काहीतरी बघायला मिळेल का. परंतु भगवंताची लीला, परमेश्वराची लीला एवढी अगाध आहे ना की त्याने आपली स सृष्टी एवढी सुंदर तयार केलेली आहे आणि त्या सृष्टीचं आपण तेवढं सुद् सुद्धा भान ठेवलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर आपण आपल्या नजरेमध्ये जर भरून ठेवल्या, नजरेमध्ये जर आपण जर कधी त्यांचं साठवण करून ठेवलं तर आयुष्यभर आपण ह्या गोष्टी विसरू शकत नाही. आणि वरती जेव्हा आम्ही गुरुपीठवर चढलो तेव्हासुद्धा एवढं छान वातावरण होतं, म्हणजे असं वाटत होतं ना की वाह, काय भगवंताने काही सृष्टी तयार केलेली आहे आणि सुंदर देखावा होता. आणि महाराजांना एकच म्हटलं की महाराज तुमच्या बघा, आपण जेव्हा माहेरी जात असतो आणि आपण आपल्या आईवडिलांकडे जात असतो, आईपेक्षा मुलगी जेव्हा वडिलांकडे जात असते ना तिला कशी एक वेगळी आस असते ना, तशी मी जेव्हा या गुरुपीठमध्ये येते, मला दिंडोरीमध्ये पेक्षा मला गुरुपीठमध्ये यायला मला खूप आवडतं. प्रत्येक वेळेस जेव्हा मी या गुरुपीठमध्ये येते ना तेव्हा मला आपोआप माहिती नाही ह्या एवढ्या एरियापासून जे डोळ्यामध्ये घळाघळ पाणी यायला सुरुवात होऊन जाते आणि छाती गच्च भरून येते की असं वाटतं ना की मी माझ्या बापा, मी खोटं नाही बोलत पण मी खरंच सांगते की मी माझ्या बापाजवळ आलेली आहे आता आणि माझ्या बापाजवळ मी माझं सगळं गाऱ्हाणं सांगणार आहे. गाऱ्हाणं सांगण्यासारखं तर काहीच नसतं, परंतु कुठलं गाऱ्हाणं असतं की महाराज, आणि खरंच मी सांगते मला महाराज म्हणजे माझे बाप किंवा माझा वडील आहे असं मला वाटत असतं, माझे वडील आहेत असंच वाटतं. आणि त्यांना एकच सांगते की महाराज माझ्या मनावरची माझ्या मनावरची जेवढी काही धूळ आहे ती धूळ तुम्ही पूर्ण पुसून टाका. आणि बघा जेव्हा हे प्रसादालय आतलं समोरून मी तुम्हाला जे दाख दाखवते तिथं प्रसाद मिळत असतो, सात ते साडेनऊपर्यंत प्रसाद चालू होऊन जातो तिथं. आणि महाराजांना एकच सांगते की महाराज माझ्या मनावरची जे जडमटं असतील, जे माझ्या मनामध्ये घाण विचार असतील, वाईट विचार असतील, वाईट शक्ती असतील, त्यांना तुम्ही माझ्यापासून दूर घेऊन जा आणि माझ्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार येऊ देऊ नका. आणि महाराज प्लीज माझ्या आजूबाजूला जेवढीही वाईट लोकं आहेत त्या लोकांना माझ्यापासून दूरच ठेवा, निगेटिव्ह लोकांना दूर खे ठेवा, जेणेकरून मला त्यांचा काही त्रास होणार नाही आणि मीही म्हणजे त्या गोष्टीपासून, त्या त्रासापासून वंचित राहील, हेच मी महाराजांना सांगत असते. इथं आल्यानंतर मी काहीच मागत नाही. आणि बघा संध्याकाळी सात साडेसात वाजले होते, सूर्य मावळतीला जात होता. नविकाला आणि त्रिशाला इथं इंस्टाग्रामच्या रील काढून घेतल्या त्यांनी आणि एवढं सुंदर वाट वातावरण वाटत होतं तिथं. अंधारही पडत होतं, पण असं वाटत होतं की आता अंधार पडायलाच नको पाहिजे असं वाटत होतं. आणि जेव्हा इथं येते बघा आईला खूप समोर आई बसून गेली, आईला खूपच मनशांती लाभत होती. आई पण तेच म्हणत होती, मी पण तेच म्हणत होती की जायचंच नाही असं म्हणून. मग थोडा वेळ आम्ही इथं स्पेंड केला आणि मग नंतर आतमध्ये जायचं होतं. हा पूर्ण त्याचा आजूबाजूचा एरिया आहे गुरुपीठमधला.
तर जेव्हा मी इथं येते ना तेव्हा मला असं वाटतं ना की माझ्या डोक्यावरचं पूर्ण ओझं रिकामं झालेलं आहे. इथं आल्यानंतर की आपल्याला खूप जास्त गडगंज पैसा मिळून जाईल, लॉटरी ल लागून जाईल, खूप लक्ष्मी येईल, आपण खूप श्रीमंत होऊ, याच्यातला भाग अजिबात नसतो. पन्नास पैसे झिरो टक्कासुद्धा भाग नसतो. परंतु येताना जे जेव्हा आपण या गुरुपीठमध्ये मी पाय ठेवते, मला दिंडोरीमध्ये पेक्षा मला इथं यायला का आवडतं, याच्यासाठीच आवडतं. इथं आल्यानंतर मनावरचा भार एवढा कमी होऊन जातो. खरंच सांगते, जर कोणी म्हटलं ना की एक दिवसाचं तू गुरुचरित्र पारायण इथं करून जा, मी तुला परवानगी देतो असं म्हणून, किंवा तू कर, तुझ्या मुलींना मी सांभाळतो, तर मी खरंच एका दिवसाचं पूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याची माझी इच्छा आहे. पण माहिती नाही आता महाराज ती इच्छा कधी पूर्ण करतील असं म्हणून. आणि इथं व्हिडिओ घ्यायला अजिबात परवानगी नव्हती, म्हणजे व्हिडिओ पूर्ण समोरून सिक्युरिटीने सिटी वाजली आणि यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओ बंद करा, उगाचच आपले त्यांचे जे नियम आहेत, त्यांचे जे रूल्स आहेत ते रूल्स अजिबात तोडू नका. परंतु जेव्हा आम्ही आतमधनं दर्शन घेऊन आलो, आता आतमध्ये व्हिडिओ घ्यायला परवानगी नव्हती, तर आतमधनं दर्शन घेऊन आलो आणि एवढं भारी वाटत असतं ना, खरंच खूप छान वाटत असतं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ.